Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. बावीस जानेवारी रोजी अयोध्या इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राममूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. हा राममूर्ती स्थापना सोहळा देश, राज्य आणि गाव पातळीवरती मोठ्या उत्साहात आणि आनंदानं साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे राहुरी तालुक्यामध्ये आणि शहरात विविध धार्मिक कार्यक्रम, उपक्रम राबवण्यात आले आहेत. राहुरी तालुक्यामध्ये आणि शहरात विविध जाती धर्मांच्या लोकांनी आणि सकल हिंदू समाजामधील स्त्री पुरुषांनी एकत्रित येऊन ठिकठिकाणी विविध प्रकारचे धार्मिक उपक्रम राबवले आहेत. संपूर्ण शहरात भगवे झेंडे आणि भगव्या पताका लावण्यात आल्या होत्या. बालगोपाळांसह तरुण आणि वयोवृद्ध नागरिकांनी जय श्रीराम, बजरंगबली की जय, भारत माता की जय अशा घोषणा देऊन दिवसभर धार्मिक वातावरण निर्माण केलं होतं. अनेक तरुणांनी एकत्र येऊन शहरामध्ये मिठाईचं वाटप केलंय. तर महिला आणि वयोवृद्ध लोकांनी मंदिरामध्ये महाआरती करून भजन आणि कीर्तनासारखे धार्मिक उपक्रम राबवले आहेत. शहरामध्ये विविध ठिकाणी श्रीरामाचे फोटो लावून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. तर आझाद चौक इथे श्रीरामाच्या प्रतिमेचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करून धार्मिक गीतांचा कार्यक्रम घेण्यात आला. दुपारी तरुणांच्या वतीनं शहरामधनं मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. संध्याकाळी विविध जाती धर्मांच्या तरुणांनी एकत्र येऊन श्रीराम यांच्या मूर्तीची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढली होती. फटाक्यांची आतिषबाजी करत शहरामधील मुख्य रस्त्यावरून ही मिरवणूक निघाली. या दरम्यान आमदार प्राजक्त तनपुरे, माजी आमदार शिवाजी कर्डिले, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, चाचा तनपुरे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राजेंद्र बोरकर आदी खैरे, संजय खैरे, तात्या काशीद आदींनी श्रीराम यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतलंय. मिरवणुकीमध्ये हजारो तरुण तरुणी, महिला, पुरुष सहभागी झाले होते. तालुक्यातील विविध भागांमध्ये भजन, आरती आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिवसभर धार्मिक वातावरण सर्वत्र पसरलं होतं. उत्साहात मूर्ती स्थापना सोहळा साजरा करण्यात आलाय.
अयोध्येमध्ये श्रीरामाचं रामाचं मंदिर व्हावा याच्यासाठी पाचशे वर्षापासून आपण सर्वजण हिंदू बांधव प्रतीक्षा करत होतो, परंतु खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या प्रयत्नातून आज आपण अयोध्या अयोध्येमध्ये रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ज्यांच्या हस्ते झाली असे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब. आणि विशेष करून आज जर आपल्याला सांगायचं जर म्हणलं तर पूर्ण देशभर भारतभर हिंदूने दिवाळी मोठ्या सारख्याने मोठ्या आनंदाने खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी साजरी करण्याचं काम केलं. एकाही मंदिरामध्ये असं मला आपल्याला पाहायला मिळालं नाही का प्रत्येक मंदिरात साफ करणं, स्वच्छता करणं, तिथं त्या ठिकाणी लाईटिंगची व्यवस्था करणं आणि प्रत्येक मंदिरामध्ये प्रवचन आसन, भजन आसन, कीर्तन आसन किंवा वेगवेगळ्या रामाच्या त्या ठिकाणी मिरवणुका असतील, अशा मोठ्या भव्य दिव्य आपण सर्वांनी एकत्र येऊन स्वागत करण्याचं काम केलं. आज आता राहुरीमध्ये तर मला असं वाटतं का आजचा हा दिवस जर सांगायचा तर म्हणलं तर राहुरीकरता आणि तरुण मुलाकरता हा मला वाटतं सोन्याचा दिवस म्हणलं तरी हरकत निश्चितपणे त्या ठिकाणी होणार नाही. आज आपण अयोध्यामध्ये भव्य दिव्य रामाचं मंदिर राहिलं आणि आज देशाच्या पंतप्रधानाच्या हस्ते एक रामाची मूर्तीची प्रति प्राणप्रतिष्ठा झाली. म्हणजे आज आपल्याला सगळं खरं समाधान जर मला असं वाटतं आता आपण पाहिलं तर आज खरंच समाधान आणि आज खऱ्या त्या ठिकाणी आपल्याला धर्माच्या पाहायला मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी झालं. म्हणून आपल्या सगळ्या तरुण बांधवाचे मनापासून, आपल्या राहुरीकराचे मनापासून स्वागत करतो, मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्याला सगळ्यांनाच आज रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.